राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी आज निकाल दिला. यावेळी नार्वेकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचाच असल्याचं सांगितलं. काही दिवसांपूर्वी केंद्रीय निवडणूक आयोगानंही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव, घड्याळ हे निवडणूक चिन्ह आणि पक्षाचा झेंडा अजित पवारांना देण्याचा निकाल दिला होता. त्यानुसारच नार्वेकरांनीही आज हा आमदार अपात्रता प्रकरणी महत्त्वाचा निकाल दिलाय. तसंच अजित पवारांचे आमदार अपात्रता नसल्याचं स्पष्ट करतानाच त्यांनी शरद पवारांच्या आमदारांना सुद्धा पात्र ठरवलंय. तरी नार्वेकरांचा आजचा निकाल नेमका काय सांगतो जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. शरद पवार की अजित पवार, मूळ पक्ष कुणाचा, आमदार कुणाचे अपात्र होणार याविषयीच आज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी निकाल वाचन केलंय. यावेळी पहिला मुद्दा आला तो म्हणजे पक्षाच्या अध्यक्षांचा, शरद पवार विरुद्ध अजित पवार. याविषयी निकाल देताना नार्वेकर म्हणाले, 29 जूनपर्यंत कोणीही शरद पवारांच्या अध्यक्षपदावर आक्षेप घेतला नव्हता. 30 जूनला शरद पवार पक्षाध्यक्ष आहेत आणि अजित पवारही पक्षाध्यक्ष असल्याचा दावा करण्यात आला. त्यामुळे राष्ट्रवादी पक्षाच्या अध्यक्षपदावरून दोन्ही गटाकडून आपापले नेते पक्षाचे अध्यक्ष असल्याचं सांगत त्यांच्या निवडीचा दावा करण्यात आला. परंतु दोन्ही गटांकडून पक्षाच्या घटनेप्रमाणे अध्यक्ष निवड झाली नाही असंही यावेळी नमूद करण्यात आलं. दोन समांतर नेतृत्व उभी करण्यात आली. याशिवाय दोन्ही बाजूनं अध्यक्षपदासाठी निवडणूक झाल्याचं दिसून येत नाही असंही नार्वेकरांनी आज निकाल वाचन करताना नमूद केलंय. दुसरा मुद्दा म्हणजे मूळ पक्ष कुणाचा, तर आज मूळ पक्ष अजित पवारांचा असल्याचा निर्वाळा नार्वेकरांनी दिलाय. NCP working committee ही पक्षाच्या घटनेप्रमाणे सर्वोच्च यंत्रणा आहे. त्यात 16 कायमस्वरूपी सदस्य आहेत. मात्र पक्षाची घटना कायमस्वरूपी सदस्यांना परवानगी देत नाही. नेतृत्व रचना, पक्षीय घटना आणि विधिमंडळ बहुमत पाहून पक्ष कुणाचा हे ठरवावं लागेल. यामध्ये पक्षीय घटना आणि नेतृत्व रचनेत सुस्पष्टता दिसून येत नाही असंही नार्वेकरांनी म्हटलंय. विधिमंडळ बहुमतावर खरी पार्टी कुणाची हे ठरवता येऊ शकत नाही. प्रत्येक गटाचं बहुमत महत्त्वाचं आहे. अजित पवारांना 41 आमदारांचा पाठिंबा होता, तर याच 41 आमदारांविरुद्ध शरद पवार गटानं अपात्रता याचिका दाखल केली होती. पण अजित पवार गटाला विधिमंडळाचा पाठिंबा होता आणि आहे, त्यामुळे विधिमंडळ गटाचं पाठबळ पाहता मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा असल्याचं नार्वेकरांनी स्पष्ट केलंय. तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे नेमके आमदार अपात्र कुणाचे, तर दोन्ही गटाचे आमदार नार्वेकरांनी आज पात्र ठरवलेत. राहुल नार्वेकरांनी आज शरद पवार आणि अजित पवार गट यापैकी कुणाचेही आमदार अपात्रता केले नाहीत. नवनवीन पक्षांसोबत आणि विचारसरणीसोबत हल्ली युती आणि आघाडी होताना आपण पाहत असतो, पण त्याचा अर्थ प्रत्येक घटनेवर 10व्या सूचीनुसार कार्यवाही करता येत नाही असं नार्वेकरांनी म्हटलंय. त्यामुळे राष्ट्रवादीतला हा दोन गटातला पक्षांतर्गत वाद आहे, कुणीही पक्ष सोडलेला नाही, त्यामुळे 10व्या सूचीनुसार कार्यवाही करता येत नाही असं म्हणत नार्वेकरांनी शरद पवार आणि अजित पवार अशा दोन्ही गटांचे आमदार पात्र ठरवलेत. त्यामुळे आज वारंवार निकाल वाचन करताना नार्वेकरांनी शिवसेनेच्या निकालाचा दाखला दिला आणि निकाल वाचन केलं. यावेळी त्यांनी मूळ पक्ष अजितदादांचा सांगतच पवारांना धक्का दिला आणि अजितदादांना मोठा दिलासा दिलाय. तरी नार्वेकरांच्या या राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेच्या निकालाविषयी आपल्याला काय वाटतं? आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. ताज्या घडामोडींसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.